नमस्कार सर्वांना. तर काल आणि आजपासून म्हणजे दोन दिवस झालं ना व्हिडिओ नाही आले ना, तर कुणाला काळजी असेल आणि शाळेला सुट्ट्या पण लागलेत मुलांच्या. मला दोन दिवस झालं डोळ्याला काही दिसेना. माझे हे डोळे आहेत ना सुजलेले आहेत, डार्क सर्कल म्हणजे काळे डा असे दि दिसतात का नाही, डोळे दिसायला लागलेत का नाही. तर आरामच करत आहे मी आणि हॉस्पिटलला पण जाऊन आले. गर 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 गोल फिरायला लागलेलं आहे, डोकं भच लई दुखायला लागलं आहे. तर त्यामुळे व्हिडिओ टाकला नव्हता आणि आता पण थोडंसं छोटासा टाकीन, कारण काळजी असेल. इन्स्टाला पण कम मॅसेज आले, पिलूला सांगितलं, व्हॉट्सअपला पण आले मम्मी मॅसेज मावशी नाणींचं. तर चला म्हणलं तुम्हाला सांगून टाकते सर्वांना. तर ना येण्याचं कारण व्हिडिओ हेच आहे की मी आराम करत आहे. मला म्हणजे असं हातपाय थरथर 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 कापायला लागलेत आणि एवढी थंडी आहे ना, एवढी हवा चालू आहे ना, इथं खूप हवा चालू आहे. तर हे बघू शकता मी झोपलेली आहे आणि गायूला आत्ताशी तीन वाजलेत, आत्ताशी थोडंसं म्हणजे मी खाल्लेलं आहे काय डाळ भात. पिलूनं काल सर्व कामं पिलूनं केलेली आहेत, सोनूनं केलेली, दोन्ही मुलं करत असतात कामं. आणि गायू गायूचं काल अंघोळ बिंगोळ खाणं पिणं मी हॉस्पिटलवरून येस्तवर पिलूनं केलेली. माघारी आली तर म्हटलं बाळा रोटी छोटी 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 बनवले आणि काय नाही थोडीशी चटणी बनवून ठेवली. पिलूनं सांगितलं मी झोपेत झोपेत मी पिलूनं बनवलं तेच खाल्लेलं दुपारी. रात्री पण थोडं डाळ भात आणि उभं राहायलाच येईना म्हणून आता का नाही डाळ भातच खाल्लेला आहे. आता थोडंसं बरं वाटतंय म्हणून बोलायला मोबाईल घेतला आहे ते पण तुम्हाला सांगायला. सकाळपासून मला नुसतं गोल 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 असं ना डोळ्याला दोन दिवस झालं काय दिसं नाही व्यवस्थित, म्हणजे दिसतंय की असं क्लिअर नाही आणि भयानक डोकं दुखतंय, डोळे दुखतेत. हे बघा हे पण अचानकच सुजले आणि मग असं बघितलं ना अशी मी फिरली का नाही चक्कर गर अशी पडावी अशी चक्कर यायला लागली. तर तिला काही नाही, काळजी नका करू, आता होईन लवकर बरी. आराम करत आहे. इथं आता हे ब्लँकेट घेतलं, म्हणलं आराम करावं, गोळ्या खावावं, खाल्ल्या तीन वाजता. आता ती बडी मुश्किल ना पिलूनं जबरदस्ती केली, दादूनं आणून दिलं म्हणून खाल्लेलं आहे. गायुराणी चारायला लागलेत आणि तिथं बसलेले आहे गायू त्यांच्यापाशी.
ह्या इमानानं तर फ्लाईट अशा आहेत ना, दिवस आणि रात्र हे आहे. आणि त्यात क्वार्टरमधली कामं चालली आहेत, तिथं फोड तिथं फोड चालूच आहे. त्यामुळं ना आवाजच क्लिअर येईना आहे नाही तुम्हाला. तर चला आता मी आराम करते, ठीक आहे. तर काळजी नका करू, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघू कधी टाकेन आता, ठीक आहे. काळजी नका करू. आईबाबाला पण भरपूर काळजी लागली, बाबाला तर भरपूर. बाबा माझे रडत होते माझ्यासाठी, लय रडत होते बाबा. बाळा काळजी घे, कारण राजश्री अशी झाल्यापासून ना बाबांना आईना काळजी, आई जेवणा झाली, आईला काळजी खूप लागली आहे. तरी पण खूप म्हणजे खूप लागली आईला काळजी. आई खूप रडत होती, बाबा रडते, संतोष पण, संतोषला पण काळजी लागली आहे. तर तुम्ही नका काळजी करू कुणी पण, संतोषला म्हणते आई बाबाला, मी हाय व्यवस्थित, लवकर ठीक होते. हे चक्कर बिक्कर कशामुळं होऊन जाते, इथलं दिल्लीमधलं मोसम खूप खराब आहे त्यामुळेच होतं आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.